Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक सव्वीसच्या वतीनं आपली जी रॅली निघाली आज, याविषयी आपण कोणत्या मार्गी काय मतदारांना आव्हान करत आलेला आहात त्याविषयी पुणे डिजिटल मीडियाला आपण माहिती द्या.
प्रभाग क्रमांक सव्वीसच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आज भव्य रॅली अशी आयोजित केली होती आणि ती भव्य रॅली आयोजित आपल्या अंबा माता मंदिरपासून चालू झाली आणि अख्खा प्रभाग फिरून आपल्या भारतातले महात्मा फुले वाडा ज्यांनी शिक्षणाचं बी रोवलं आहे त्यांच्या इथं आम्ही समाप्त केलेली आहे.
नाव आपलं?
आणि असा सगळा प्रभागात सव्वीस प्रभागामध्ये अख्खा भगवाधारी वातावरण झालेलं आहे. सगळ्या धनुष्यबाणच्या मागं आहे, लाडक्या बहिणी सगळ्या आपल्या सोबत थांबलेले आहे आणि विजय हे शंभर टक्के धनुष्यबाणाचा होणार आहे.
अच्छा, आपण आव्हान केलेलं आहे सर्व नागरिकांना, मतदारांना.
हो, पंधरा तारखेला सर्वांनी सर्व कामं धंदे सोडून सगळं मतदाराला येतील आणि जास्त जास्त धनुष्यबाणाला मतदान करतील आणि प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये चारही पॅनल धनुष्यबाणचे हे निवडून येणार म्हणजे येणारच आहे.
धन्यवाद.
झालेले धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, इथं जनशक्ती आमची, धनशक्ती नाहीये, पण जनशक्ती हा विजय शंभर टक्के होणार आहे.
नमस्कार, मी अझीम शेख, महाराष्ट्र राज्य सचिव अल्पसंख्याक विभाग. मी आज साकी बाबाजी यांच्या प्रचारासाठी अल्प पूर्ण पॅनलच्या प्रचारासाठी आलो होतो. तर इथं आल्यानंतर सर्व वातावरण पूर्ण भगवेमय झालेलं आहे. लोकांचा प्रतिसाद बघतोय की चारही पॅनलचे उमेदवार हे भरभरून विजयी होणार, धनुष्यबाण विजयी होणार इथं असं मला वाटतंय. आणि लोकांनाही आवाहन करतो की पंधरा तारखेला पूर्ण चारही पॅनलचे लोक त्यांना विजय करून द्या. सो दयानंद जेधे, साकी बाबाजी व शीतल अंदेकर व सिद्धेश्वर जाधव या चार चारही उमेदवारांना जे तुमच्या हक्कासाठी लढतात, रस्त्यावरची माणसं आहे, तुमच्या आवाजाला कधीही होकार देऊन तुमच्या कामासाठी येतात, दवाखान्यासाठी येतात, त्या लोकांना मदत करा. धन्यवाद.
मी सिद्धेश्वर धनराज जाधव, प्रभाग क्रमांक सव्वीस अ चा उमेदवार. प्रथमतः मी ज्ञानज्योती सावित्रीमाई ज्यांनी शिक्षणाची ज्योत घराघरात पेटवली त्यांना वंदन करतो. त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करतो. प्रभाग सव्वीस मध्ये पूर्ण पॅनलला चांगलं वातावरण आहे. शिवसेना आम्ही घराघरात आणि मनामनात पोहोचवण्याचं काम करतोय. महानगरपालिकेच्या स्थापनापासून किंवा शिवसेनेच्या स्थापनापासून इथं कधीही शिवसेनेचा नगरसेवक झालेला नाहीये, पण आम्ही शिवसैनिक म्हणून निखाऱ्याने लढतोय. इथं घराघरात सगळं भगवं वातावरण झालंय, मनामनात शिवसेना झाली. यंदा इतिहास घडणार, शिवसेनेचा विजय इथं नक्की होणार.
मतदारांचा आणि नागरिकांचा भरघोस प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. प्रत्येक मतदार जाणतोय की हे दो हे जे चार उमेदवार आहेत हे तळागाळातले आहेत.
रात्री आवाज राहणार आहेत. काय मतदाराला पैसे नको, काय नको, मतदाराला त्याच्या मागे उभा राहणारा माणूस पाहिजे असतो आणि तो ह्या मतदारांमधलाच आहे. त्यामुळं असेही पाठ म्हणजे सदैव पाठ देणारे लोक त्यांना कधीच मिळणार नाही. अशी ही चारही उमेदवार अशी कडक आहेत. सगळ्यांचं काम असं ग्राउंड लेवलला आहे, पण त्या ग्राउंड लेवलवरून ते सगळ्यांना आपल्या सिस्टीमला एका उच्च ठिकाणावर नेणार आहेत.
येत्या आता प पंधरा तारखेला मतदान आहेत, काय आव्हान करू इच्छितो?
सगळ्या मतदारांना एकच आव्हान करतो की जेवढे हे आपलं एक महिनाभर चाललेलं गणित आहे याचं सर्व फळ या चार सच्चा कार्यकर्त्यांच्या पदरात टाका, जेणेकरून याची पुढची सगळी सिस्टीम तुम्हाला घर बसल्या हलवता येईल. प्रत्येक मतदाराला काय लागत असतं की कॉर्पोरेशनच्या सुविधा कशा इथपर्यंत येतील. आपण मागच्या सरकारचं बघितलंय, हे अनुदान येतंय पण कुठं जातं कळत नाही. ते सगळं अनुदान डायरेक्ट सामान्य माणसाच्या पदरात कसं पडेल अशी ही चारी जण बघणार आहेत. तर तुमचं मी मतदारांना आव्हान करतो की जर तुम्हाला तुमच्या भविष्याची काळजी असेल, तुम्हाला काही जरी तुमच्या मुलाबाळामध्ये वाटत असेल आणि जे हा काळा भोंगळ कारभार चाललाय त्याला कोणीतरी आळा घालावा, तर या चार उमेदवारांना कॉर्पोरेशनमध्ये पाठवलंच पाहिजे. कारण प्रत्येक उमेदवार हा आपल्या आयुष्यात बिझी असतो, त्याला कामं करायला कोणीतरी हक्काचा माणूस लागत असतो. तो हक्काचा माणूस या चारांमध्ये आम्ही बघतोय आणि हाच सगळे मतदार बघतात. असाच मतदारांनी त्यांना हे करावं असं मी सगळ्या मतदारांना आव्हान करतोय.
धन्यवाद.